Kolhapur आतील संयुक्त जुना बुधवार सेवाभावी संस्थेच्या वतीनं शिवशाहू चषक फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेतील पहिला सामना प्रॅक्टिस क्लब आणि संध्यामठ संघात झाला. एकतर्फी ठरलेल्या या सामन्यात प्रॅक्टिस क्लबनं संध्यामठवर दोन शून्य गोलनं विजय मिळवला. Kolhapur आतील संयुक्त जुना बुधवार पेठ सेवाभावी संस्थेच्या वतीनं दरवर्षी शिवशाहू चषक फुटबॉल स्पर्धेचं आयोजन केलं जातं. छत्रपती शाहू स्टेडियमवर आजपासून या स्पर्धेला सुरुवात झाली. यशराज राजे छत्रपती, शिरोलीचे उपसरपंच अविनाश कोळी, महावीर सन्नकी, बुधवारपेठ सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष नागेश घोरपडे, माजी उपमहापौर दिगंबर फराकटे, उदय भोसले, सुशील भांदिग्रे, अनिल निकम, संजय पाटील, मकरंद स्वामी यांच्या उपस्थितीत स्पर्धेचं उद्घाटन झालं. पहिला सामना प्रॅक्टिस क्लब आणि संध्यामठ तालीम मंडळ या संघात झाला. सामन्याच्या प्रारंभापासूनच प्रॅक्टिस क्लबनं आक्रमक चढाया केल्या. सामन्याच्या बावीसाव्या मिनिटाला प्रॅक्टिसच्या दर्शन पाटीलनं गोल नोंदवत संघाला एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी संध्यामठकडून हर्ष जरग, आशिष पाटील, करिअप्पा यांनी प्रयत्न केले. उत्तरार्धात संध्यामठनं आक्रमण वाढवलं, मात्र त्यांना मिळालेल्या संधीचं गोलमध्ये रूपांतर करता आलं नाही. दरम्यान सामन्याच्या बावन्नाव्या मिनिटाला प्रॅक्टिसच्या साहिल डाकवेनं आणखी एक गोल नोंदवत संघाला दोन शून्य अशी आघाडी मिळवून दिली. संध्यामठकडून अवधूत तिवारीनं अप्रतिम गोलरक्षण केलं, त्यामुळं प्रॅक्टिसचं आक्रमण रोखण्यात यश आलं. तरीही प्रॅक्टिस क्लबनं दोन शून्य गोल फरकानं हा सामना जिंकला.